परंड मध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस आणि अनेक नागरिक अडवले काय आता स्टेटस किती लोकांना बाहेर काढले शारदीय नवरात्र महोत्सवचे पहिले दिवशी आले आणि आई तुळजा भवनांची आशीर्वाद आणि कृपाने परंडा मध्ये आपण एनडीआरएफ ची टीम आणि आर्मीची टीम ला आपण रिक्वेजिशन केलं होतो पहाटे चार वाजता मला माहिती मिळाली की आपण लगेच आर्मीला आपण रिक्वेजिशन ची विनंती केलं होतो आणि हे सांगला थोडासा आईची कृपाने आनंद होते की आपण आर्मीच्या मदतीने आणि हेलिकॉप्टरच्या मदतीने आपण आपला लोकी आणि देवगाव या परिसरामध्ये पन्नास लोकांना आपण एअरलिफ केलेली आहे सुरक्षितपणे आपण सुरक्षित ठिकाणी त्यांना स्थलांतर केलेली आहे अजून या व्यतिरिक्त आर्मीची ची टीम अहिल्या नगरवरून आता दखल झालेली आहे आणि त्यांच्याकडून पण रेस्क्यूची मोठे एफर्ट्स तिथे सध्या सुरू आहे तिथे आमचे सर्व तहसीलदार बीडीओ सर्व आमच्या उपजिल्हाधिकारी आणि अपर जिल्हाधिकारी पण त्यांना आपण तैनात केलेली आहे आता आपण मी पण लगेच तिथे रवाना होणार आहे अजून किती लोक अडकलेले आहेत आता फक्त जुदी म्हणून गाव आहे तिथे एक एक दहा सदस्यांचे कुटुंब सध्या अडकले आहे सध्या आर्मी कडून त्यांचे पण बचत कार्य सुरू आहे किती हेलिकॉप्टर सध्या वापरले जात आहेत एक हेलिकॉप्टर आपण विनंती केले होतो आणि थोडस सकाळी दुर्दैवाने वेदरची हवामानाची परिस्थिती एवढा अनुकूल नव्हता पण तरीही थोड्या वेळानंतर हेलिकॉप्टरची टीम इथे पोहोचले आणि आमच्या तहसीलदारांनी जे लोकेशन त्यांना दाखवलं होतं त्या लोकेशनला तिथे लँड झाला रेस्क्यू एफर्ट्स त्यांनी यशस्वीपणे त्यांनी केली नाही असं ते काय कॅज्युलिटी नाहीये फक्त दोन टाईम रात्री थोडा जास्त पाऊस पडल्याने काही इशारा मिळाली नसल्याने एक ज्येष्ठ महिला ची दुर्दैवी मृत्यू झाली आहे या व्यतिरिक्त कुठल्या प्रकारचे जीवितहानी नाहीये नागरिका पण हे आवाहन करतो की आपण अजून पावसाची इशारा आहे आपला सर्व धरण भरलेली आहे आणि मोठ्या प्रमाणाने आता डिस्चार्ज सुरू आहे त्यामुळे नदीकाठचे सर्व नागरिकांना आम्ही आमच्या महसूल विभागाकडून जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाकडून पाटबंदर विभागाकडून आपण इशारा दिलेली आहे की आपण सुरक्षितपणे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर व्हा यासाठी आमच्या सर्व पातळीवर यंत्रणा तहसीलदार बीडीओ तुमच्या मदतीत आहे आणि कुठल्याही अडचणी आला तो सगळे नागरिक आम्हाला संपर्क करू शकतात